श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी परशुरामा, हे जमदग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्त्रार्जुना ते दंडून केले द्विजांचे संरक्षण. ब्राह्मणांचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटसी का रे देवा ब्राह्मणांविषयी? काय आहे लागली तुसी गाढ निद्रा येदवाळ, म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका. आणीबाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वशिल्या वाचून अवघी कृत्ये आहेत क्षीण. आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विण. गजानन माया घटित कोण जाणे तिज प्रत. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावी. हा शेगावची करीवारी समर्थाविषयी प्रेम भारी. हमेशा त्यांचे चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याच गावी भागाबाई एक ठाकरीण होती पाही. निष्ठा तिच्या एकी आहे ठिकाणासी बसत नसे. ती दांभिक होती फार सदा दंभाचा बाजार. भरवून गोंदी नारी नर हाच धंदा तियेचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला का की तू नाही केला सद्गुरु तो आपणा ते. गजाननाच्या वाऱ्या करसी सद्गुरु त्याला मानसी. परी त्याने सांग मंत्र कानी कथिला का? अरे विधी वाचून गुरु न होती कधी जाण. शेगावचा गजानन वेडा पिसा साच असे. तुझा ताप बरा झाला म्हणून तू मानसी त्याला. या काकतालीय न्यायाला बळी पुंडलिका पडू नको. गिन गिन गणात बोते हे भजन ईशापरी आचरण कोणाचेही खाई जाण. ऐसा मुळी भ्रष्ट तो म्हणून तुला सांगते चाल अंजन गावाते केकाजीच्या शिष्याते आपण दोघे गुरु करू. उद्या त्यांचे कीर्तन अंजन गावी असे जाण. ते ऐकावया कारण उठून जाऊ प्रातःकाळी. गुरु असावा महाज्ञानी चातुर्यशास्त्र चिंतामणी. गुरु असावा परमगुणी भक्तिपंथा ते दाविता. यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई. म्हणून वेळ न करी काही चाल अंजन गावाते. तो भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक. भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले. त्याने ऐसा विचार केला, उदयी अंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला पुढचा विचार पुढे करू. ऐसा विचार करून भागीच बोलला जाणं अंजन गावाला भुन चाल येतो तुझ्या सवे. दोघांचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निजला. तो तीन प्रहर रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार थेट समर्थांच्या परी. पुरुष म्हणे रे पुंडलिका, अंजनगावासी जातोस का? गुरु कराया ते मिका त्या वाघीच्या सल्ल्याने जातोस तरी जावे त्वरित.
त्याचे नाव काशीनाथ. तेथे जाता फिटेल भ्रांत तुझी वेडा निश्चय. कानात काही बोलला म्हणू नका तो गुरु झाला. लोक कानगोष्टीला कितीतरी करतात, मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे. नादी दंभाचाराचे त्वाम पुंडलिका पडू नये. तू इकडे करी कान, मंत्र देतो तुझं कारण. गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध झाले. आणखी काय आहे आस, ती मी आज पूर्वी न खास. ऐसे ऐकता पुंडलिकास आनंदाती झाला. पाहू लागला निरखून स्वप्नी त्या पुरुषा लागून. तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पहा. पुंडलिक म्हणे गुरुराया, पादुका द्या ह्या मला सदया, नित्यपूजा करावया याविना आणखी आसनसे. बरे उद्या दोन प्रहर दिवस येता साचार, पादुकांची पूजा कर ह्या मी दिदल्या घेई तुला. पादुका त्या घ्यावयाला. स्वप्नी पुंडलिक उठून बसला, तो चाली तयाला साक्षात जागृती श्रोते हो. जागा होऊनी सभोवार पाहू लागला साचार, तो कोणीच दिसेना खेर. नाही पत्ता पादुकांचा, उलगडा काही होईना, संशय मनीचा जाईना. म्हणे स्वामींच्या भाषणा भाट न लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शन त्यांनी दिले मज कारण, कशी भागे ठाकरीण तेही स्वप्नी कथन केले. तैसेच उद्या दोन प्रहरी पादुकांची पूजा करी. ऐसे बोलले साक्षात्कारी, त्याचा समजू काय अर्थ. किंवा नव्या पादुका घेऊन म्या करावे पूजन, ऐसे त्यांचे आहे मन, हे काही कळेना. मी पदीच्या मागितल्या पादुका त्या होत्या भल्या, त्याच त्यांनी मसी दिल्या, मग नव्या घेऊ कशाच. ऐसे नाना तर्क करी पुंडलिक आपुल्या अंतरी. तो इतुक्यात आली घरी भागी ठाकरीन बोलावण्या. अंजनगावी चाला आता मोक्षगुरु करण्याकरता. दिसू लागला आहे रस्ता अरुणोदयाचे प्रकाशे. पुंडलिक म्हणे भागाबाई, मी काही येत नाही, मर्जी असल्यास तूच जाई अंजनगावा कारणे. मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला, तो ना आता सोडी भला, हाच माझा निश्चय. ते ऐकता भागाबाई अंजनगावच गेली पाही. आता मुंडगावाचे ठाई काय झाले ते ऐका. जामसिंग राजपूत गेला होता शेगावात दर्शन स्वामींचे घेण्याप्रत दोन दिवस याच्या आधी. तो जेव्हा मुंडगावाला येण्यापरत निघाला, तै बाळाभाऊला ऐसे बोलले, महाराज या पादुका पुंडलिकासी द्या आणखी याच्यापाशी समर्थ आज्ञा होता ऐशी. तैसेच केले बाळाने. करी घेऊन पादुका जामसिंगास बोलला लेखा, भोकरे जोका पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो. त्यास द्या ह्या नेऊन करावयासी पूजन. ते जामसिंगे ऐकून पादुका घेता झाला. जामसिंगाला मुंडगावात तो पुंडलिक भेटला वेशीत, पुसू लागला त्याप्रत कुशल वृत्त समर्थांचे. प्रसाद मला द्यावयासी, काही दिला का तुम्हापासी. हे ऐकता जामसिंगासी महद आश्चर्य वाटले. सवे घेऊन पुंडलिकाला जामसिंग घेऊन घरी गेला. खोदून विचारू लागला, तू ऐसे का विचारले? पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची. ती ऐकता जामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढिल्या, पुंडलिकाच्या हाती दिल्या. त्याच अजून आहेत भल्या मुंडगावात त्याच्या घरी. दोन प्रहरी पूजन पुंडलिकाने केले जाणं मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे. पहा श्रोते खरे संत सांभाळीती आपुले भक्त. आडमार्गाने किंचित जाऊ न देती तयाला. निजभक्तांचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथेते ऐकता. एक वाजसनीय ब्राह्मण कवर राजाराम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सराफीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम कवर असे. या राजारामाप्रती महाराजांची होती भक्ती म्हणून त्यांची संतती मानू लागली समर्था. या कवरा कारण दोन पुत्र होते जाण, गोपाळ त्र्यंबक म्हणून लवांकुशा सारिखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारी बोलती तो हैदराबादे प्रती गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान म्हणजे त्र्यंबका लागून हे येथे विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थांचा आठव करी राहून त्या भागानगरी मुसा नदीच्या काठाला. एवंच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून. त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे. तो सुट्टी माझी आला घरी, इच्छा उपजली अंतरी जाऊन या शेगाव नगरी जेऊ घालावे महाराजा पदार्थ त्यांच्या आवडीचे करोनिया सर्वसाचे. परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की भाऊ म्हणे गुरुनाथा काय तरी करू आता, मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा, घरी माझे नाही कोणी. एक बंधूची कामिनी जिचे नाव आहे नानी, स्वभाव तापटियेचा माझ्या आहे असे मनी. आपणा करावी मेजवानी आपल्या आवडीचे करुनी पदार्थ सारे गुरुराया. भाकरी दी ज्वारीची, कांदा भाजी आंबाड्याची, ऊन पिठले हिरवी मिरची ऐसे तयार करावे. हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भावजाईला, हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. ऐसा विचार करीत भाऊ राहिला निमांत. तो काही कामानिमित्त नानी आली तेथाया. नानी धीराला बोलली, चिंता कशाची लागली, मुखश्री ती म्लान झाली तुमची कशाने ये वेळा. भाऊ वदे दीनवाणी, काय तुला सांगू वहिनी माझे जे का आले मनी विचारते ये वेळा पूर्ण सत्य वाचून. मनोरथ ना होती पूर्ण म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे. नानी म्हणे त्यावर सांगून पहा एक वार, तू माझा धाकटा धीर मशी पडदा ठेवू नये ज्येष्ठ भाता भ्राता पित्यापरी. त्यात कांता माय खरी मानिली पाहिजे साजिरी ते तुम्ही जाण कसा. ते ऐकून भाऊ हसला. नानी प्रती बोलता झाला, नानी माझ्या मनाला आज ऐसे वाटते गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे, त्यांना द्याया शेगावी. तेजू तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्यायोगे. ते ऐकता बोले नानी दिरा प्रती हास्यवदनी, यासाठीच का हो मनी सचिंत तुम्ही बैसलात सांगा आहे काय करणे. मजला स्पष्ट शब्दाने काही ना आपल्या गेही उणे कृपेने गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाही ती लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या ओंजळभर ठा ठेविल्या आणून समोर आपुल्या त्या दिराच्या. भाकरी तीन कांदे तीन हरभऱ्याचे चून जाण लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाली दिराला, जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस. ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी, भोजनाच्या वेळेवरी गेलात तरी उपयोग. ऐसे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता, पुसून या आपुल्या ताटा येता झाला स्टेशनासी. तो गाडी बाराची निघून या गेली साची. तेणे चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल, अति हिरमोड त्याचा झाला. पाणी आले लोचनाला. महाराज म्हणे का हो केला वैर माझा येकाली, मी मुळीच हीन दीन, कोठून घडावे मला पुण्य. आम्हा कावळ्या कारण लाभ केवी मानसाचा, अक्षम्य ऐसी कोणती चूक झाली माझ्या हाती, म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा. हाय हाय रे दुर्दैवा, त्वाम माझा साधिला दावा, माझ्या करी गुरुसेवा घडून दिली आज तू ही माझी शिदोरी. ऐशीच आज राहिली जरी नाही करणार भोजन तरी, सत्य सत्य त्रिवाचा गुरुराया कृपाराशी नका उपेक्षू लेकरासी. ही शिदोरी सेवण्यासी यावे धावून सत्वर, थोरा आपुला अधिकार क्षणात पाहता केदार, मग याया येथवर काहो अनुमान करीतसा. मीना आज्ञा तुम्हा करतो, प्रेमाने हाका मारितो, म्हणून या हान होतो अपमान तुमचा यत्किंचित. तीन घंटे अजून अवकाश गाडी कारण, तोवर या पुले भोजन होईल ऐसे वाटते. ऐसा विचार करीत तेथेच बसला उपोषित. चतुर्थ प्रहरी शेगावात आला तिहीच्या गाडीने. कवर गेला दर्शना तई तो योगी राणा न करिता भोजना बसला होता आसनीने. नैवेद्याची अतोनात ताटे होती मठात, पक्वान्नांनी परिलुप्त ती वर्णावी कोठवरी. कोणाच्या जिलब्या घीवर, कोणाचा तो मोतीचूर, कोणाची ती नुसती खीर, श्रीखंडपुऱ्या कोणाच्या. परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला. वरच्यावरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे आणि म्हणे हे करा ग्रहण. गेला एक वाजून आपुले न झाल्या जेवण, प्रसाद बघता मिळतो कसा त्याची ते वाट पाहती. करण्या आपणा विनंती त्यांची नसे होत छाती, म्हणून आम्ही बोललो. तै महाराज म्हणती थांब जरा, आग्रह नको करूस खरा, भोजन आज चौथे प्रहरा माझे होणार आहे रे. मर्जी असल्यास थांबावे, ना तरी खुशाल जेवावे, नैवेद्य घेऊन घरा जावे, परवा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंदला भाऊ आपुल्या मानसी. दुरावलेली माये जेवी बाळके दृष्टी पहावी झाले असे पहा तेवी भाऊ कवरा कारणे समर्थासी नमस्कार केला. साष्टांग साचार उभा राहिला जोडून कर वाट पाहता आज्ञेची. त्या भाऊस पाहून समर्थे केले हास्यवदन, बरेच दिले आमंत्रण ही का वेळ जेवण्याची. तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोषित राहिलो, नाही अजून जेवलो, आण तुझे शिदोरी. ऐसे महाराज बोलता हर्षलासे कवर चित्ता. म्हणे काय करू गुरुनाथा, गाडी चुकली बाराची. कवरास म्हणे बाळा भाऊ, आता नको दुःखित होऊ, काय आणले आहेस पाहू समर्थांसी जेवावया. ऐसे ऐकता सत्वरी कांदे भाजी भाकरी कवराने ठेविल्या समोरी स्वामी गजाननाच्या. त्यातील भाकरी दोन समर्थे केल्या भक्षण, एकीचा तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटिली. तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समजता, कळली स्वामींची योग्यता खरेच भक्त वत्सलते. जेवी हस्तिनापुरात भगवंताने ठेविला आहेत, सोडून पक्वान्ना परत विदुराच्या हुलग्यावरी. तैसेच येथे आज झाले. आमचे पक्वान्न नाही रुचले, भाकरीवरी गुंतले चित्त कवराच्या स्वामींचे. भाऊंनीही घेतला समर्थ प्रसाद शेगावाला. सद्भाव जेथे उदेला तेथे ऐसेच होणार. समर्थ बोलले कवरासी, जाता कोल्यासी पास होशील पुढचे वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत. भाऊ म्हणे गुरुराया, आपुली असू द्यावी दया, याविण दुसरे मागावया मी न आलो येठाई. आपुले हे दिव्य चरण हेच माझे जनमान, सर्वदा घडो चिंतन आपुल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपुल्या भक्ताला अनुपेक्षिती कधीही. शेगावीचा राहणार तुकाराम शेगोकर एक होता भाविक नर, कृषीकर्म करीत असे. घरची गरिबी होती खरी, काम करून शेतांतरी अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठात चिलीम द्यावी भरून घ्यावे पदाचे दर्शन, काही वेळ बसून जावे पुन्हा शेताते. ऐसा नित्यक्रम तयाचा बहुत दिवस चालला साचा. झाला विचित्र दैवाचा तो न कोणा सोडित असे. जे जे असेल दैवात ते ते श्रोते घडून येत. एके दिनी शेतात असता तुकाराम आतुल आपुल्या तो एका आला शिकारी, बंदूक ज्याच्या खांद्यावरी नेम धरून ससे मारी छरे घालूनी बंदुकीत. ती प्रभातीची होती वेळा, सूर्य नुकता उदयाला. तुकाराम होता बसला आपल्या शेती शेकत. तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला. ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीशी. त्याची शिकार करण्या भली शिकाऱ्याने आपुली नेम धरून झाडिली खांद्यावरील बंदूक. त्यायोगे ससा मेला. एक छरा लागला त्या तुकाराम मायाला कानामागे अवचित. छरा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर. थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचेवरी काही केला निघेना. छरा तो डॉक्टरांना होऊ लागल्या यातना. तुकारामासी अतिशय मस्तक दुखे अहोरात्र, निद्रा न लागे किंचित. नवस सायास केले बहुत परिगुण येईना. ऐशा ही अवस्थेत यावे त्याने मठात. तो समर्थांचा एक भक्त ऐसे बोलला तयाला, डॉक्टर वैद्य सोडा आता, साधूची या सेवे परता नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये. कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास. झाडीत जा आसपास या मठाच्या नित्य तू, तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लाभेल. कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा. मात्र आपुल्या पित्यापरी दांभिकतेने हे न करी, शुद्ध भावांतरी सर्व काळ धरावा. ते तुकारामासी मानवले. झाडणे त्याने सुरू केले. अवघ्या मठास ठेविले स्वच्छ त्याने आरशापरी. ऐसी चौदा वर्षे झाली तुकारामाची सेवा भली. तही गोष्ट घडून आली ऐशा रीती श्रोते हो. झाडता झाडता कानातून छर्रा पडला गळून, जैसी का ती भोकरातून दाबिता सुटे आठवणी. तैसे साचे येथे झाले. छर्रा पडता थांबले, दुखावयाचे मस्तक भले. ऐसा प्रभाव सेवेचा. ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची. प्रचिती विण कवणाची परमार्थीना निष्ठा बसे. ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संत सेवा महाथोर हे भाविक जाणती. स्वस्ती श्री दासगणु विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक हो भाविका प्रत भवसिंधू माझारी. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य षोडशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः.
हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.